आज आपण बनवतोय मसूर भात. त्यासाठी लागणारं साहित्य 2 वाटी तांदूळ धुवून घेतलेले आहेत. हे 1 वाटी मसूर आहे, तूप आहे आणि लवंग, दालचिनी आणि वेलदोडा आणि थोडासा हा गोडा मसाला आहे. तर आपण हा मसाले भात मसूर भात करूया. माझ्या एका मैत्रिणीने मला मसुरा भाताची आठवण केली. माझी आई मसूर भात खूप चांगला बनवायची, तर आज तिच्यासाठी हा मसूर भात मी बनवते. तर आपण काय करायचं आहे, पहिल्यांदी तूप टाकायचं आहे. 2 चमचे तूप टाकले. तूप गरम झालेलं आहे. हे लवंग, दालचिनी, वेलदोडा हे जे मी काढून घेतलं आहे ना, हे मी फोडणीत टाकते. हे थोडंसं परतून घ्यायचं. त्यानंतर हे मसुरा टाकायचे आहेत आपल्याला त्याच्यामध्ये. बघा, मसुरा परतले की आपण आता हा धुवून घेतलेला तांदूळ टाकणार आहोत त्याच्यात. तांदूळ टाकला आपण. आणि आता 2 वाटी तांदूळ आहे तर 4 वाटी पाणी टाकायचं आणि कुकरला शिट्टी लावायची. कुकरचं झाकण लावायचं आणि शिट्ट्या करून घ्यायच्या 3. बघा, आपण आता ह्याच्यात जरासा हे 2 चमचे गोडा मसाला टाकूया. आणि थोडासा हा शाही बिर्याणी मसाला टाकते मी त्याच्यात. हे जरा परतून घ्यायचं आणि पाणी घालून कुकरचं झाकण लावायचं आणि 3 शिट्ट्या करायच्या. हे आपण चवीनुसार मीठ टाकतोय त्याच्यामध्ये. जी रेसिपी कशी वाटली ते तुम्ही कळवा. मसूर भाताची रेसिपी नवीन आहे, पण जरा काहीतरी वेगळं. माझ्या आईसाठी ही समर्पित आहे. Thank you.